गणपतीचे वाहन उंदीर का? नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत गणपतीच्या वाहनाबद्दल एक खास गोष्ट. उंदीर म्हणजेच मूषक. पुराण काळामध्ये मूषकासूर नावाचा एक महाबली असुर होता. त्याची ताकद आणि उद्दामपणा खूप मोठा होता. मूषकासूर इतका शक्तिशाली झाला की त्याने ऋषीमुनींना त्रास देण्यास सुरुवात केली. त्यांची तपश्चर्या भंग करण्यासाठी त्याने विविध प्रकारे उत्पात माजवला. ऋषीमुनी या त्रासामुळे अत्यंत त्रस्त झाले आणि गणपती बाप्पांकडे मदतीची याचना केली. सर्वज्ञ गणपतीने त्यांची विनंती स्वीकारली आणि मूषकासुराशी लढण्याचे ठरवले. गणपतीने मूषकासुराशी युद्ध केले. हे युद्ध खूप घनघोर होते. अखेरीस गणपतीने त्याला बुद्धी आणि शक्तीने मूषकासुराला पराभूत केले. युद्धानंतर मूषकासुराने आपली चूक मान्य केली आणि गणपतीला शरण आला. त्याने गणपतीला विनंती केली की त्याला माफी दिली जावी आणि त्यांच्या सेवेत त्याला राहू दिले जावे. गणपतीने त्याला क्षमा केली आणि त्याला आपले वाहन बनविले. मूषकासूर तो आता उंदीर झाला होता. हे एक प्रतीक आहे. उंदीर आपल्या मनातील अहंकार, इच्छा आणि नकारात्मक विचारांचे प्रतीक मानले जाते. गणपती उंदरावर आरूढ आहे. याचा अर्थ असा आहे की आपली बुद्धी आणि ज्ञानाने आपण आपल्या नकारात्मक विचारांवर आणि अहंकारांवर विजय मिळवू शकतो. गणपतीचा मूषक वाहन असण्याची आणखीन एक कथा आपल्याला पुराणांमध्ये आलेली दिसून येते. प्राचीन काळी अमरावतीत देवांचा एक मोठा मेळावा भरला होता. देवराज इंद्र सिंहासनावर विराजमान होते आणि त्या मेळाव्यात गंधर्वराज क्रोचेही हजर होते. त्यांना तातडीने काही कामासाठी बाहेर जायचे होते, म्हणून त्यांनी देवराज इंद्राची परवानगी घेतली आणि तेथून निघाले. गडबडीत असताना त्यांचे महर्षी वामदेव यांच्याकडे दुर्लक्ष झाले आणि अवधानाने त्यांच्या पायाचा स्पर्श महर्षींच्या चरणांना झाला. महर्षी वामदेवांनी याला स्वतःचा अपमान मानले आणि संतापाच्या भरात गंधर्वाला शाप दिला. अरे मूर्ख गंधर्व, तू इतका गर्विष्ठ झाला आहेस की शांतपणे बसलेल्या ऋषीला लाथ मारतोस? जा, आता तू उंदीर होशील. हा शाप ऐकताच गंधर्व भयभीत झाला आणि महर्षींना माफी मागू लागला. त्याने रडून विनवण्या केल्या तेव्हा महर्षींचे हृदय पाझरले. त्यांनी दया दाखविली आणि सांगितले, तू उंदीर होशील, परंतु तू देवाधिदेव गजाननाचे वाहनही होशील. त्यामुळे तुझे सर्व दुःख दूर होतील. गंधर्वावर शाप लागू होताच तो पृथ्वीवर उंदराच्या रूपात जन्माला आला. पण हा उंदीर साधा नव्हता. तो पर्वतासारखा प्रचंड होता. त्याचे केस, नखे, दात आणि आवाज सगळेच भीतीदायक होते.
त्याने महर्षी पराशराच्या आश्रमात मोठा विध्वंस केला होता. मातीची भांडी फोडणे, अन्न खाणे, कपडे फाडणे आणि झाड उन्मळून काढणे असे अनेक उपद्रव त्याने केले. महर्षी पराशर यांना या विध्वंसामुळे खूप दुःख झाले. त्यांनी विचार केला की या उंदराचा नाश कसा करावा, पण कोणत्याही जीवाचा नाश करणे म्हणजे पाप आहे. त्यामुळे ते अस्वस्थ झाले. त्यांनी भगवान गणेशाला प्रार्थना केली, हे प्रभू, कृपया माझे रक्षण करा आणि या उंदरापासून माझी सुटका करा. महर्षीच्या प्रार्थनेने भगवान ganesh प्रसन्न झाले आणि त्यांनी उंदराला वश करण्याचे ठरवले. गणेशाने आपला तेजस्वी पाश उंदराच्या दिशेने फेकला, जो पाताळात शिरून उंदराच्या मानेभोवती घट्ट गुंडाळला. त्याला पकडताच उंदीर बेशुद्ध झाला. शुद्धीवर आल्यावर उंदीर भयभीत झाला आणि म्हणाला, काय घडले? माझ्या शक्तीवर इतका मोठा आघात कसा झाला? त्याला समजले की त्याच्यासमोर असलेली दिव्य मूर्ती म्हणजे भगवान ganesh आहे. त्याने हात जोडले आणि गणेशाची स्तुती केली. हे जगदीश्वर, तुमची कृपा लाभल्याने माझे जीवन सफल झाले. कृपया माझ्यावर दया करा. त्याच्या प्रार्थनेने भगवान ganesh प्रसन्न झाले आणि उंदराला माफ करून त्याला वरदान दिले, तू आता माझे वाहन होशील. उंदराने आनंदाने गणेशाचे वाहन होण्यास संमती दिली, परंतु गणेशाचे वजन सहन करणे उंदराला अवघड झाले. त्याने गणेशाला प्रार्थना केली, हो, कृपा करून माझ्यावर हलके व्हा, जेणेकरून मी तुम्हाला वाहून नेऊ शकेल. गणेशाने त्याच्या विनंतीला मान देत आपले वजन कमी केले. उंदीर त्याचे वाहन बनला. महर्षी पराशर आणि त्यांच्या पत्नीने हे अद्भुत दृश्य पाहून भगवान गणेशाचे पूजन केले. त्यानंतर गणेशाने उंदराच्या गळ्यात दोरी बांधली आणि त्याच्याशी खेळू लागले. गंधर्व क्रोचेला महर्षी वामदेवांनी दिलेला शाप आणि उंदराच्या रूपात त्याचे भगवान गणेशाचे वाहन होणे ही कथा भगवान गणेशाच्या करुणेचे आणि दयाळूपणाचे प्रतीक आहे. तसेच या कथेतून हेही स्पष्ट होते की गर्वाचा नाश कसा होतो आणि श्रद्धेने आणि समर्पणाने संकटांवर मात कशी करता येते. उंदीर हा क्रोच गंधर्वाच्या अहंकाराचे प्रतीक आहे आणि गणपती त्यावर आरूढ होणे हे दर्शवते की बुद्धी आणि ज्ञानाच्या साहाय्याने मनुष्य आपल्या अहंकारावर विजय मिळवू शकतो. तर आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली हे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. धन्यवाद.